नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बऱ्याच काही विषयावरती आपण बायकी गप्पा मारत असतो, चाय पे चर्चा ज्याला माझं असं म्हणणं असतं. मनात आलं की पटकन पाणी प्यायचं, थोडं थोडं का होईना पाणी पित राहायचं. आपलं शरीर हायड्रेटेड राहिलं पाहिजे. तोंडाला कोरड पडली आहे, यव पडली आहे, तो पडले, साधं पाणी, नॉर्मल पाणी प्यायचं, पण प्यायचं. <clears throat> हे सांगण्यासाठी मी मधनं पाणी पित असते आणि मला तहान पण लागलेली असते. मग आपण काय म्हणतो, नको आता भूकच मरेल, जेवायचंच आहे, नंतर ब हे करू आपण, पाणी पिऊ. तसलं काही करायचं नाही. तहान लागली पाणी प्या, भूक लागली खा, जे मनाला येईल ते खा. तर आता <clears throat> एका छान विषयावरती मला बोलायची इच्छा आहे आणि म्हणून मी बोलत आहे तुमच्याशी. ज्यांना आवडेल त्यांनी ऐकावं, ज्यांना माझे व्हिडिओ ऐक आवडत नाहीत, ज्यांना फक्त हेल्थ टिप्स किंवा रोगावरती औषध एवढंच पाहिजे असेल त्यांनी दवाखान्यात या, <laughs> इथे नाही. तर असो, चला, बरेच आपण सल्ले देत असतो, असं काही नसतं, पण तरीसुद्धा आज एक हे बघा, अलीकडे निरनिराळ्या स्त्रियांच्यावरती ब बरेच स्त्रिया म्हणण्यापेक्षा गृहिणीवरती बऱ्याच सिरियल्स येत असतात, बरेच पिक्चर येत असतात. त्यातलाच आत्ताचा एक पिक्चर जो या आलेला आहे मिसेस, त्याच्यावरती बरीच सारी चर्चा केलेली आहे. बायका सगळ्या आनंदात आहेत, खुश आहेत, स्त्रिया मुली, कारण की त्यांची बाजू मांडली गेलेली आहे. पुरुष सगळे नाराज आहेत आणि त्यांना हे झेपत नाही आहे की त्यामध्ये जे दाखवलेलं आहे. साधी एक शिकलेली <clears throat> स्त्री आहे, त्याच्यामध्ये मुलगी आहे, तिचं लग्न झाल्यानंतर लगेचच तिच्याकडनं किचनमध्ये ती अशी डंप केली जाते, सगळे किचनचं कामं करावी अशी तिच्याकडनं एक अपेक्षा केली जाते. एवढंच नव्हे तर तिनं अगदी ओल्ड टाईप किचनचं, म्हणजे अगदी सिलवट्टे के ऊपर चटणी बनाना वगैरे असलं सगळं त्यांना सगळ्यांना हवं असतं. मिक्सी के ऊपर नाही खाएंगे, हे म्हणजे ओल्ड आहे बरं का, हे इतकं काय आता नाही आहे. मी तुम्हाला सांगते, मी माझ्या आईला फक्त एकदा का दोनदा सिलवट्टे म्हणजे पाटावरवंटा वर चटणी करताना बघितलेलं आहे मी लहान असताना. म्हणजे आज माझं वय साठी उलटून गेलेली आहे, तरीसुद्धा आमच्या घरामध्ये मिक्सर होता, आमच्या घरामध्ये टी व्ही होता. म्हणजे किती काळापासून ह्या सुधारणा आहेत बघा. म्हणजे हा जो फिल्म आहे ना, ही फार निम्मी अशी फार ओल्ड घेतलेली आहे आणि न पटणारं घेतलेली आहे, आणि त्यांना जे दाखवायचं आहे ते खरं पुढंच आहे.
आणि जे दाखवायचं आहे ना तेच मला पटकन बोलायचं होतं, तर म्हटलं की आता आपण आलंय मनात तर बोलून टाकूया. मला थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघायला सहन होत नाही. तो असं सगळं कोंदट वातावरण, एवढा मोठा स्क्रीन, एवढा मोठा आवाज मला सहन होत नाही. मला असं मळमळल्यासारखं होतो. आणि हे अलीकडे दोन तीन वर्षामध्ये सुरू झालेलं आहे, त्याच्या आधी मला चालत होतं. त्यामुळे मी एक सुंदर फिल्म आलेली आहे छावा, ती सुद्धा मला खरं बघायची खूप इच्छा आहे, पण एवढ्या मोठ्या स्क्रीनवर बघितलं तर मला माहीत नक्की माहिती आहे माझं डोकं पुढे दोन दिवस दुखणार आहे. आणि मला तो आवाज, तो म्हणजे खरं अतिशय सुंदर फिल्म आहे ती, इतिहास आहे ती फिल्म कशी म्हणायची, इतिहास आहे तो. आणि इतिहास हा आपल्या आपण म्हणजे बघितल्यावरती पुन्हा एकदा अंगावरती रोमांच उभे राहतात आणि आपला इतिहास आपल्याला जाणून घ्यायला आवडतोच. तर तसा अतिशय चांगल्या रूपामध्ये पुन्हा एकदा आपल्या समोर तो छावा हा फिल्म आलेली आहे, हा इतिहास आपल्यासमोर आलेला आहे. तसंच याआधीसुद्धा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे ही महाराज ही फिल्म हे आली होती, फिल्म पण आली होती, तसंच टी व्हीवरती सिरियल पण आली होती. आणि खरा इतिहास जो कळाला, महाराज जे कळाले ते तिथंच त्या सिरियलमधनं कळाले, एवढे डिटेल माहीत नव्हते. किती थोडक्या शब्दामध्ये इतिहासाच्या पुस्तकात होतं, एवढा इतिहास माहीत नव्हता आणि तो माहीत झाला आणि असं ऊर भरून आला म्हणायला काही हरकत नाही. आता मला पुन्हा बघायला जायचं होतं, परंतु माझीही आज मला अचानक बी पी वाढतो, मळमळल्यासारखं होतं, काही वेळ नाकातनं रक्त येतं आणि मग पुढे मग त्याचं दोन तीन महिने प्रॉब्लेम्स होतात, तर त्यामुळे मला नाही बघता येत आहे तिथे जाऊन. मी शक्यतो कुठलीच फिल्म बघत नाही, कुठलीच. तर त्यामुळे ती फिल्म जेव्हा मला मोबाईलवरती बघायला मिळेल तेव्हाच मी बघीन, पण मी नक्की बघीन. पण तो इतिहास आहे, फिल्म नाही आहे ती, इतिहास आहे तो. इतिहास अनुभवायला, बघायला, कारण की त्याच्यामधनं धैर्य, धाडस किंवा आपल्या पूर्वजांनी काय त्याग केलेला आहे, पराक्रम केलेला आहे, शौर्य त्यांचं, हे सर्व माहीत होतं. आणि आज आपण जे सुरक्षित आहोत ते त्या सर्वांच्यामुळे. ही एक जाणीव भावना मनाला पुन्हा पुन्हा करून द्यावीच लागते आणि द्यावी लागते आणि आपण ती होते. तर त्यांच्यामुळे, शिवाजी महाराजांच्यामुळे, छत्रपती शं संभाजी महाराजांच्यामुळे आज आम्ही हे दिवस बघतोय की आज स्त्रिया ह्या सुरक्षित आहेत घरात, तसंच त्या शिकल्या. आपल्या या सगळ्या पुढे जे आहे तो आपल्याला सगळा इतिहास माहीत आहे. आणि आज जे महिला घराच्या बाहेर पडू शकतायत सुरक्षितरित्या ते त्यांच्यामुळे. आणि ही जी आत्ता मी तुम्हाला, तर त्यांना शतशः वंदन.
तर आत्ता आपण जे आपण फिल्मबद्दल मी जे बोलत होते की त्या फिल्ममध्ये त्यांनी असं सगळं दाखवलेलं आहे. तिनं एवढं शिक्षण घेतलेलं असूनसुद्धा घरातली लोकं तिला फक्त तिनं स्वयंपाक घरातच काम करावं किंवा घरातल्या लोकांचंच काय सेवा करावी किंवा ॲज अ हाऊस हेल्प किंवा मेड किंवा घरातील एक काम करणारी व्यक्ती, सगळ्यांची उसाबर करणारी व्यक्ती म्हणूनच तिच्याकडे बघितलं जातं. तिच्या वैयक्तिक वै व्यक्तिमत्वाचा व्यक्तिमत्वाचा लिटरली त्यामध्ये असं दाबलं जातं. पूर्वीचा काळ असा होता की असा वैयक्तिक व्यक्तिमत्व दाबलं जायचं आणि अशा वेळेला तरीसुद्धा स्त्रिया संसार करत करत करिअर करायच्या आणि पुढे जायच्या, संसार करत करत पुढे जायच्या. म्हणजे काही वेळेला घरातलं काम खूप जास्त व्हायचं, बुक्कीचा मार जो म्हणतो ना तोंड दाबून, तसा तो व्हायचा, पण तरी त्या स्त्रिया सहन करायच्या आणि स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी किंवा घराची आवश्यकता असायची म्हणून त्या घरातून बाहेर पडायच्या, घरही सांभाळायच्या. घरातून बाहेर पडायच्या म्हणजे काय हो, छंद जोपासायला कोणीही बायका बाहेर पडत नाहीत, पैसा मिळवायलाच बाहेर पडावं लागतं. छंदातून पैसा मिळाला तर ठीक आहे, पण पैसाच मिळवायला बाहेर पडावं लागतं. आणि मग तो मिळवता मिळवता आपण म्हणतो की पॅशन आहे माझी, पॅशन आहे, पण पैसा मिळतो म्हणूनच छंदसुद्धा जोपासला जातो, असं मला स्वतःही माझा विचार आहे. नाहीतर छंदसुद्धा जोपासले जात नाही. तर स्त्रिया ह्या करिअर करायला लागल्या आणि आता अशी स्थिती आलेली आहे स्त्रियांची, अशी वेळ आलेली आहे की जेव्हा स्त्रियांना त्यांचं व्यक्तिमत्व कुजवलं जातंय किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अपमान केला जातोय, त्यांच्या शिक्षणाचा उपयोग होत नाही आहे असं जेव्हा त्यांना वाटायला लागतं त्यावेळेला त्या आवाज उठवायला लागल्या, विरोध करायला लागल्या, भांडायला लागल्या, स्वतःच्या हक्कासाठी भांडायला लागल्या, शिकल्या आणि भांडून का होईना पुन्हा आपल्याला जे हवं ते मिळवायला लागल्या. त्याच्या पुढची पिढी आता ही जी आहे ती म्हणजे त्यांना असं झालेलं आहे की त्या आता भांडत बिंडत काय नाहीत. त्या आता म्हणतात की नाही पटत ना, चला बाय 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 बाय. पूर्वी कसं होतं माहिती आहे का, म्हणजे थोडक्यात पटलं तर पुढं जायचं, जमलं म्हणजे संसार जमला तर दोघांनीही पुढं जायचं, नाही जमला तर मोडायचा संसार. इथे आता आलेले आहेत म्हणजे संसार करायचंही स्त्रियाच होत्या आणि आता संसार मोडणे याच्यातही पुढाकार स्त्रियांचाच आहे, कारण की त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य आलं. सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक स्वातंत्र्य आलं.
आणि शिक्षणामुळे वैचारिक प्रगल्भता आली. ह्या दोन्हीच्यामुळे स्त्रिया आता स्वतःला कुजवून घ्यायला कुठेही कुठेही तयार नाहीत. आणि म्हणून हळूहळू त्या म्हणतात की संसार केल्यामुळे, लग्न केल्यामुळे जर का आमचं व्यक्तिमत्व खुरटणार असेल, आम्हाला आम्हा आमचा सन्मान मिळणार नसेल, आम्हाला सातत्याने अपमान सहन करावा लागणार असेल तर तर आम्ही ह्यात पडणार नाही, आम्ही यातनं मुक्त होतो. थोडक्यात आजकाल सेपरेशन, डिवोर्स या सगळ्या गोष्टी या सुरू झालेल्या आहेत, त्या त्यामुळे झालेल्या आहेत. आता त्या फिल्ममध्ये जे दाखवलेलं आहे की ती बघते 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 सहन होत नाही तिला. आजकाल कसं आहे माहिती आहे का, स्त्रियांच्या शारीरिक सहजीवन नवरा बायकोचं यामधल्या सुद्धा त्यांच्या कल्पना ज्या आहेत, रोमॅन्टिक कल्पना ज्या आहेत त्या त्यांच्या डोक्यामध्ये फिक्स आहेत की आपल्याला काय हवं आहे किंवा कसं हवं आहे हे सुद्धा त्यांच्या डोक्यात आहे. पूर्वी हा असा प्रकार काहीच नव्हता, काही कळत नसताना लग्न होती, हळूहळू कळायला लागलं. त्यानंतर जरी कुचंबणा व्हायला लागली तरी स्त्री बोलत नव्हती, कारण ते बोलणं म्हणजे चुकीचं समजलं जायचं किंवा तिच्यावरच आरोप केला जायचा की तुला कशा ह्या सगळ्या गोष्टी माहिती वगैरे. आणि आता मात्र ह्या सगळ्यामधनं स्त्री ही पुढे आणि जरा पुढे गेली. पुढे गेली म्हणजे काय, तिनं सगळ्याचा अनुभव घेतला असा नाही आहे, पण तिला आता ह्या सगळ्या गोष्टींची माहिती झाली आणि तिच्या लक्षात आलं की जसं तिला व्यक्तिमत्व स्वातंत्र्य हवं आहे तसं तिला आता शारीरिक स्व सुद्धा सुख तिला कसं हवं आहे. मानसिक सुखाचा तर ती आता विचार करायला लागलेलीच आहे, पण शारीरिक सुखाचा सुद्धा ती विचार करायला लागलेली आहे. तोही पॉईंट त्या फिल्ममध्ये घेतलेला आहे. आणि त्यामध्येही ती सगळ्यामध्ये जेव्हा तिची अशी अवस्था येते की तिला सगळ्याच गोष्टीमध्ये संसारामध्ये नवऱ्याकडनं, घरातल्या सासू सासऱ्यांच्याकडनं, इतर सगळ्या व्यक्तींच्याकडनं जेव्हा तिला अपमान सहन करायला लागतो किंवा तिच्या लक्षात येतं की नाही, हे मला या ठिकाणी मिळणार नाही आहे किंवा या ठिकाणी माझं व्यक्तिमत्व खुरटवलं जातं, हे जेव्हा तिच्या लक्षात येतं त्यावेळेला ती सगळ्यातनं बाहेर पडते. आणि ती नुसतंच ती नुसती बाहेर पडत नाही, तर ती विचार करते की मला या आता रिलेशनमध्ये राहायचंच नाही आहे, म्हणजे मला हा संसार आता करायचाच नाही आहे, आणि ती संसार सोडून निघून जाते कायदेशीररित्या. आणि हे जे ती कायदेशीररित्या निघून जाते हे पुरुष वर्गाला फारसं झेपलं नाही, कारण की त्याची जी सगळ्याच दृष्टीने कारणं आहेत की त्यामध्ये ती शारीरिक सुखसुद्धा तिला माहिती आहे की आता स्त्रीला कसं हवं आहे शारीरिक सुख हेही तिला माहिती आहे. तर हे सगळं स्त्रीला माहीत आहे. स्त्रीचा हा एवढा विकास झालेला आहे, वैचारिकही विकास झालेला आहे, तिच्याकडे आर्थिक स्वातंत्र्य आहे. एवढंच नव्हे तर तिच्याकडे आता एकटी राहायची अंगात ताकद आहे तिच्या मागे. आणि तुम्हाला माहिती आहे की कधी मैत्रिणींची साथ असते, कधी घरच्यांची साथ असते, कधी माहेरची साथ असते, तर कधी एखाद्या फ्रेंडची साथ असते, म्हणजे अपोजिट फ्रेंडची सुद्धा साथ असते अशा या ठिकाणी. तर आणि मग त्यामुळे ह्या सगळ्यातनं ती आता बाहेर पडायला शिकलेली आहे आणि बाहेर पडतीये असं त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलं. आणि हे पुरुष वर्गाला एवढं झेपण्यासारखं नाही आहे इतकं सहजपणे. हा पुढचा टिप टप्पा आहे फिल्मचा. आणि हे ही या फिल्मच्याबद्दलचं मी रिव्ह्यूज ऐकत होते त्यावेळेला मला काही असे सुद्धा व्हिडिओज आले की ज्यामध्ये स्त्रियांना आता आपण म्हणतो ना की स्त्रीनं लग्न केलंच पाहिजे, शारीरिक भूक आहे वगैरे वगैरे, जेवायचं कसं आहे, जेवण्यासाठी जसं शरीराला जसं भूक लागते अन्नाची तशी शरीराची सुद्धा भूक आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आता ह्या सगळ्यावरती मात करण्याची आता सोय निघालेली आहे. मग मी असं नाही म्हणणार किंवा त्याच्यातही ते काही व्हिडिओज मला आले बघायला, मी काल बघितले ते व्हिडिओ आणि त्याच्यात त्यांनी असं नाही आहे की स्त्रीला त्याच्यासाठी बाहेर जावं लागणार नाही आहे, स्त्रीला काही अनैतिक संबंध ठेवायची त्यासाठी गरज नाही आहे. अहो इन्स्ट्रुमेंट्स आलेली आहेत, पुन्हा हे रोबोट आलेले आहेत. काल तर एक मला असा एक व्हिडिओ आला की त्याच्यामध्ये हे बघा साधी गोष्ट आहे की चुंबन किंवा किस हा ही जी गोष्ट आहे तर यामध्ये ती ते एक बाहुला असतो, तो बाहुला ती जवळ घेते, तो बाहुला स्टार्ट केल्यावरती तो तिला मिठी पण मारतो, मोठा बाहुला तिला पॅट करतो आणि त्याचे जे ओठ आहेत ते तिच्या ओठावरती प्रेस करतात. आणि असं ते त्यांनी ते काहीतरी दाखवले की अशी काही खेळणी पण नाही म्हणता येणार यांना, पण असे काही म्हणजे ब हल्ली छोटी छोटी बाळं दाखवतात की नाही बऱ्याच वेळेला की ल ते बाळ हातात घेतलं की बाळ असल्याचं फिलिंग येतं, तसं तसं हे ते त्यांनी दाखवलं बरं का. आणि मी खूप जरा चकितच झाले की हे असं सुद्धा सगळ्या गोष्टी जर का सगळ्याच बाबतीमध्ये सगळ्याच बाबतीमध्ये या अशा गोष्टी जर का मिळायला लागल्या तर सगळा संसार करायचा एवढा खर्च करण्यापेक्षा त्या एका रोबोटला खर्च करणं कितीतरी सोपं आहे तेवढ्या एका गोष्टीसाठी. आणि त्यामध्ये सगळ्याच प्रकारची सोय होती, म्हणजे मला मी नाही बोलू शकत त्या सर्व गोष्टी, पण सगळीच सोय त्यांनी त्यामध्ये दाखवली होती. म्हणजे आता असेही रोबोट विकत मिळतील पुढे असं त्यांनी ते दाखवलं होतं. तर ठीक आहे, म्हणजे अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये बघितल्या मी आणि माझ्या लक्षात आलं की सेल्फ प्लेजर म्हणतात याला म्हणे, तर स्वतःचा स्वतः आनंद मिळवायचा. तर अशा पद्धतीने हे सगळं जग बदलत चाललेलं आहे.
तर ही लाईफस्टाईल चेंजेस आहेत, आपल्याला सगळ्यांना ॲक्सेप्ट करूनच पुढं जावं लागणार आहे. मग आपण म्हणतो की आपली संस्कृती वगैरे सगळं किंवा हे वेस्टर्न कल्चर आपल्याकडे यायला लागलेलं आहे, तर हां, जसा आर्थिक सुबत्ता येईल तसं ह्याही गोष्टी सगळ्या येणारच आहेत आणि येतीलच. कारण की हे बघा, कुणाकडनं खूप जास्त मानहानी किंवा छळ, अन्याय, अत्याचार सहन करण्यापेक्षा स्त्री जर का अशी स्वतः उभं राहायला शिकली आणि तिच्या पाठीशी कोणीतरी खंबीर असेल, मग मैत्रिणींचे सुद्धा ग्रुप्स असतात किंवा कुटुंब असतात, तर असं जर का कोणी असेल खंबीर तर मग करिअर करणार ती स्त्री, मान सन्मान मिळवणार, आर्थिक स्वातंत्र्य येणार, वैचारिक स्वातंत्र्य तर असणारच असणार. आणि तिच्या या सर्व गोष्टींच्यासाठी जे आपण शारीरिक शारीरिक म्हणतो त्याच्यासाठी सुद्धा सेल्फ प्लेजर म्हणून जो नवीन आता एक टेक्नॉलॉजी यायला लागलेली आहे, तर स्वतःचा स्वतः आनंद मिळवणे. तर पूर्वी फक्त त्याला काही छो असे शब्द होते, पण आता हे पुढेच गेलं, त्याच्याहीपेक्षा ह्या सगळ्या गोष्टी पुढे गेल्या की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली तो फील येणार आहे. पूर्वी कसं फोनवरती असे हे रोमॅन्टिक गप्पा बिप्पा असं हे पूर्वी असायचं पूर्वी, तर आता तोही काही प्रकार नाही आहे. आता तुम्हाला त्याही गोष्टी करायची गरज नाही आहे. हे जे टेक्नॉलॉजी आलेली आहे, रोबोट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणा, ए आय म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीतनं हे जसं जसं संशोधन होईल तसं तसं हे पुढे पुढे जाणार आणि शिक्षणामुळे आर्थिक स्वातंत्र्य येणार, वैचारिक स्वातंत्र्य येणार आणि हे बदल हे होतच राहणार. त्या फिल्मवरून मला हे सगळ्या गोष्टी आठवल्या आणि म्हणून मग मी मा वा म्हणजे आठवल्या म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती मी विचार केला आणि माझ्या लक्षात आलं की पुरुष वर्गाला ही फिल्म फारशी पटकन सहन होत नाही आहे किंवा डायजेस्ट होत नाही आहे, पचत नाही आहे त्यांना ती. पण जरी पचली नाही, त्यांनी कितीही आत्ता कांगावा केला, हे चुकीचं आहे, हे असं कसं काय, तिनं सहन करायला पाहिजे होतं, तिने घरात सांगायला पाहिजे होतं, लगेच अशी कायदेशीर कशाला सेपरेशन घ्यायला पाहिजे होतं तिनं, जी ती स्त्री होती त्याच्यात ती तिनं सांगायचं मला काम झेपत नाही, कामवाल्या लावायच्या, असं तसं. पण आता हे सांगावं, चार लोकांच्या चार लोकांशी ॲडजस्टमेंट करायची आणि त्यांनी ॲडजस्टमेंट केल्याचा उपकार आपण घ्यायचे आपल्या स्वतःवरती, तर ही आता परिस्थिती राहणार नाही. हळूहळू हाही बदल होत जाणार. त्यामुळे ॲडजस्टमेंट हा प्रकार कोणी करणार नाही, कारण की बऱ्याच साऱ्या गोष्टी ह्या नवीन प्रगत असलेल्या टेक्नॉलॉजीमुळे मिळणार आहेत. तर त्यामुळे मला असं वाटलं की ही याच्या फिल्ममध्ये तिनं जे शेवटी एकदम अचानक निर्णय घेतला की मी नाही या सगळ्या गोष्टी सहन करणार, मला काही गरज नाही आहे. स जे सुरुवातीला खूप सारं सहन करणारी नंतर अचानक नाही म्हणते, ते म्हणते कशाला सहन करायचं, कोण सांगितलं सगळ्यांना ॲडजस्टमेंट करायची, आणि मग नंतर त्यांचे उपकार समजायचे आणि मग नंतर पुन्हा त्या लोकांच्यासाठीच पुन्हा जगायचं, कशासाठी? स्त्रिया ह्या स्त्री ही सन्मानाने आणि आर्थिक स्वातंत्र्यामुळे ही जगू शकते हे त्यामध्ये त्यांनी दाखवलं आहे किंवा ही आता असे निर्णय घेणार हेही त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलं. आणि अर्थात ही फिल्म म्हणजे मला असं वाटलं की नाही, येणाऱ्या काळाची ना त्यांनी झलक दाखवलेली आहे. विचार करण्यासारखी फिल्म आहे तशी ती.